कोंढाणा किल्ला जो मराठा साम्राज्याची शान होता, पुण्यापासून 30 किलोमीटरवर अंतरावर बसलेला आहे. या किल्ल्याची निर्मिती आजपासून पहिली 2000 वर्षापूर्वी झाली होती, परंतु याची निर्मिती कोणी केली होती याविषयी इतिहासकारांचे मत वेगवेगळे आहे मित्रांनो. या किल्ल्याचं नाव पहिलं कोंढाणा होतं, नंतर बदलून वीर सुभेदार तानाजी नावाने सिंहगड ठेवलं गेलं. शिवाजी महाराजने आदिलशहाचे सेनापती सिद्धी अंबरला हरवून कोंढाणा किल्ला आपल्या स्वराज्यात सहभागी केला होता. सन 1665 मध्ये राजा जयसिंगच्या लढाईनंतर शिवाजी राजांना पुरंदरच्या करारच्या नंतर स्वराज्याचे 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले. त्यात कोंढाणा पण सहभागी होता. जेव्हा हा किल्ला मुघलांच्या सानिध्यात होता तेव्हा औरंगजेबने उदयभान राठोडला या किल्ल्याचा किल्लेदार बनवला. 4 फेब्रुवारी 1670च्या रात्री तानाजी मालुसरे आपल्या 200 मावळ्यांना घेऊन या किल्ल्याला जिंकण्यासाठी निघाले. परंतु या किल्ल्यावर जिंकणं तर खूप दूर, या किल्ल्यावर चढणं पण अवघड होते. रात्रीच्या काळोखाच्या अंधारात तानाजीने किल्ल्याचा तो हिस्सा चढण्यासाठी निवडला जेथून आजपर्यंत कोणीही चढून आजपर्यंत हमला करू नव्हतं शकलं मित्रांनो. आणि याचं कारण आहे सरळ उतार. तुम्ही बघू शकाल, दिवसा ढवळ्याच येथून चढणे अशक्य आहे. तर मग विचार करा कसं रात्रीच्या काळोखाच्या अंधारात तानाजी मालुसरे आणि त्यांचे मावळे येथून चढून वरती आले होते. आणि इतका अवघड तीव्र उतार चढल्यानंतरही त्यांनी उदयभानशी युद्ध केलं आणि युद्धामध्ये विजयी पण झाले होते. ही गोष्ट त्यांच्या अदम्य साहसाला दर्शवते आणि याचं कारण का ते आज पण लोकांच्या हृदयावर राज्य करत आहे. तानाजी किल्ल्याच्या त्या भागातून वरती चढले आणि किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर किल्ल्याचा दरवाजा आतून खोलला गेला, ज्याने तानाजीचे भाऊ सूर्याजी शेलार मामा आपल्या सैनिकांना घेऊन आत आले आणि युद्धामध्ये उडी मारली. उदयभानशी लढता लढता तानाजीची ढाल तुटली, त्यांचा एक हात तुटला गेला. तरी पण ते आपल्या हातावर कपडा बांधून उदयभानच्या तलवारीचे वार झेलत राहिले. मग नंतर या युद्धामध्ये उदयभानची या लढाईत हार झाली. ज्या जागी उदयभानला मारून टाकलं होतं त्या जागी आज पण उदयभानचं छोटंसं स्मारक बांधलेलं दिसत आहे मित्रांनो. या किल्ल्यावर आज पण काही महत्त्वपूर्ण जागा आहे जिथे शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र राजाराम रामजी ही समाधी आहे. या किल्ल्यावर खूप अशा पाण्याच्या टाक्या बनलेल्या आहेत ज्यांचा वापर आज पण पिण्यासाठी होतो. किल्ल्याच्या एका भागात तोफखाना पण आहे जेथे युद्धाच्या वेळ वापरला जाणारा दारुगोळा आणि बंदुके ठेवली जात होती.
या किल्ल्यावर घोड्यांना बांधण्यासाठी सुद्धा एक खास जागा आहे मित्रांनो, ही जी डोंगराच्या आत कोरून बनवलेली होती. तर मग ही होती पुणे शहराची शान कोंढाणा किल्ला, ज्याला जिंकून तानाजी मालुसरे शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नांना पुढे एक पाऊल उचलला होता. कोंढाणा किल्ला महाराष्ट्राच्या लोकांसाठी कोणत्या मंदिरापेक्षा कमी नाही आहे मित्रांनो. आपल्या मुलाच्या लग्नापेक्षा जास्त महत्त्व ज्याने आपल्या मातीला दिला त्या तानाजी मालुसरेच्या शौर्यगाथाची आठवण काढून कोंढाणावर आज पण त्यांची पूजा केली जाते. विचार करणारी एक गोष्ट आहे, तानाजी मालुसरे सारख्या सुभेदारसाठी लोकांच्या हृदयात आज पण इतकं प्रेम आहे, तर मग तानाजी ज्यांना आपला देव मानत होते ते छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या लोकांच्या हृदयात किती श्रद्धा करत असेल. जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाच्या शौर्यगाथा विषयी माहिती आवडत असेल तर खाली कॉमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला कृपया लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांजवळ शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.